सांगलीत जनावरांना जरी विचारलं तरी ते सांगतील सांगली कोणाचा जिल्हा आहे, सांगली जिल्ह्याच्या घराघरामध्ये काँग्रेस आहे असं म्हणत विश्वजीत कदमांनी सांगली लोकसभेवरचा काँग्रेस उमेदवारीचा दावा कायम ठेवला. पण ठाकरे गट सुद्धा या जागेसाठीचा आपला हट्ट सोडायला काही तयार नाहीये आणि त्याचमुळे ठाकरे आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहे. सांगलीच्या जागेसाठीची चर्चा सुरू असतानाच ठाकरेंनी घाईघाईमध्ये चंद्रहार पाटलांना उमेदवारी देऊन टाकली. त्यामुळे काँग्रेसची चांगलीच गोची झाली. काँग्रेसला या जागेवरून वसंतदादा पाटलांचे नातू म्हणजेच विशाल पाटलांना उतरवायचे आणि आपला गड पुन्हा मिळवायचा आहे. पण ठाकरे गट आपला उमेदवार रेटून आहे. पण सांगली जो काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, तिथे पक्षाची ताकद आहे, या भागात पक्षाचे मोठे नेते आहेत. तर या उलट ज्या मतदारसंघामध्ये जिथे ठाकरे गटाची ताकद काँग्रेसपेक्षा बऱ्याच प्रमाणात कमी आहे, तरी ठाकरे त्या ठिकाणी उमेदवारी मागे घ्यायला तयार नाहीये. त्यामुळे ठाकरेंच्या मागे कोणाचा हात तर नाही ना, अशी चर्चा सध्या राजकारणात रंगली आहे. कारण ठाकरेंचा उमेदवार असलेल्या चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीसाठी जयंत पाटलांनी बळ दिल्याचं बोललं जातं आणि त्यामुळेच एकंदरीत सांगलीतला राजकीय इतिहास नेमका काय आहे आणि सध्या तिथली परिस्थिती काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. Sangli Loksabha म्हटलं की काँग्रेस हे एकेकाळचं समीकरण होतं. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार नऊ म्हणजे जवळपास सत्तेचाळीस वर्ष ही जागा काँग्रेसच्या ताब्यात होती आणि त्यामागचं कारण होते वसंतदादा पाटील. दिल्लीला सुद्धा महाराष्ट्राची दखल करून देणारे वसंतदादा पाटलांची सांगलीवर चांगली पकड होती. असं बोललं जातं की वसंतदादांनी ज्या उमेदवाराकडे बोट दाखवलं सांगलीकरांनी त्यांना गुलाल लावलाय. वसंतदादाचा सांगलीवरती इतका प्रभाव होता की त्यांच्यानंतरही त्यांच्या पुढच्या पिढीला सांगलीकरांनी डोक्यावर घेतलं. म्हणजे वसंतदादांच्या पत्नी शालिनीताई पाटील, वसंतदादांचे चिरंजीव प्रकाशबापू पाटील, मदन पाटील, Pratik Patil असतील यांना सांगलीकरांनी लोकसभेवर पाठवलं. यामागे अर्थात वसंतदादा पाटलांची सहानुभूती होती. पण कालांतरानं वसंतदादांच्या घराण्याची सांगलीची पकड ढिली होऊ लागली. याचाच परिणाम म्हणजेच दोन हजार चौदाच्या लोकसभेला संजय काका पाटलांनी काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावला. पण या सगळ्यामागे वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील यांच्यातील संघर्ष असल्याचं देखील बोललं गेलं. दोघांमध्ये जिल्ह्यातील सत्तेवरून संघर्ष होता आणि त्यांच्यातील हाच संघर्ष पुढच्या पिढीसोबत कायम असल्याचं बोललं जातं. म्हणजे दोन हजार चौदाला प्रतीक पाटलांच्या पराभवामागे जयंत पाटलांची खेळी होती असं बोललं जातं. एवढंच नाही, सांगली, कुपवाड आणि मिरज महानगरपालिकेवर काँग्रेसची सत्ता होती. दोन हजार आठला मदन पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक झाली, पण यावेळी काँग्रेसला पराभव सहन करावा लागला आणि यामागे जयंत पाटील होते असं बोललं गेलं. कारण जयंत पाटलांनी भाजप, शिवसेनासोबतच विरोधकांची एकजूट केली होती आणि त्यामुळेच काँग्रेसचा पराभव झाल्याचं बोललं गेलं. एवढंच नाही, विशाल पाटलांनी दोन हजार एकोणीसला सुद्धा लोकसभा लढवली होती, पण ती स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर. त्याचं झालं असं की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी सांगलीची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडे गेली. त्यामुळे विशाल पाटलांनी राजू शेट्टींच्या पक्षामध्ये औपचारिक प्रवेश करून निवडणूक लढवली. विशाल पाटलांना त्यावेळी तीन लाख चाळीस हजार आठशे एकाहत्तर मते मिळाली, पण त्यांना पराभव पत्करावा लागला. यामागे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील असल्याची चर्चा सुरू होती. आणि आता सुद्धा जेव्हा विशाल पाटलांना लोकसभा लढवायची तेव्हा चंद्रहार पाटलांची उमेदवारी ठाकरे गट रेटून धरते आणि यामागे कुठेतरी जयंत पाटील असल्याचं बोललं जाते. आणि त्यामागचं कारण अर्थात सांगलीत वसंतदादाच्या घराण्याला मागे ढकलणं असल्याचं बोललं जाते. कारण सांगलीत वसंतदादा पाटलांच्या घराण्यासोबतच जयंत पाटलांचाही चांगलाच बोलबाला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ठाकरे गटाचे उमेदवार असलेले Chandrahar Patil आणि जयंत पाटील यांना बऱ्याचदा एकत्र कॅमेऱ्यामध्ये कैद केले गेले. चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीला जयंत पाटलांचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यामुळे ठाकरे आणि काँग्रेसच्या या जागेसाठी सुरू असलेल्या वादात देखील जयंत पाटलांनी स्पष्ट अशी भूमिका किंवा पवार गटाने सुद्धा स्पष्ट अशी भूमिका मांडताना पाहायला मिळत नाहीये. आता सांगलीत ताकद कोणाची किती जास्त हे पाहिलं तर सांगली मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघापैकी दोन ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत, तर ठाकरेंचा एकही आमदार नाही. एकुलते एक खानापूरची जागा शिंदेकडे आहे. ठाकरेंचे ना जिल्हा परिषद सदस्य आहे ना पंचायत समितीमध्ये ना ग्रामपंचायतीमध्ये थेट सरपंच. पण या उलट काँग्रेसच्या जिल्हा परिषदेला पंधरा सदस्य आहेत, महानगरपालिकेमध्ये तेरा नगरसेवक आहेत. पलूस, कडेगाव, जत, मिरज आणि सांगली इथे काँग्रेसचा भाजपला तोडीस तोड प्रभाव आहे. आणि लोकसभेचा इतिहास तर आपण आधी सगळ्यांनी पाहिलाय. त्यामुळे Sangli Loksabha मतदारसंघातील उमेदवारी विनिंग मेरिटच्या आधारावर ठरली गेली पाहिजे या मुद्द्यावर काँग्रेस ठाम आहे. पण ठाकरे गट माघार घ्यायला काही तयार नाहीये. ठाकरे गटाला सांगलीमधील काँग्रेसची ताकद चांगलीच माहिती आहे, त्याच्यावरती ते दुमत त्यांचं अजिबात नाहीये. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की जो काही पाठिंबा काँग्रेस सांगलीमध्ये आहे तो पाठिंबा त्यांनी आमच्याकडे वळवून द्यावा, परंतु काँग्रेस त्याच्यावरती तयार नाहीये. त्यामुळे आता महाविकास आघाडीमधला हा वाद चव्हाट्यावर आलाय. आता ठाकरेंनी आपली उमेदवारी मागे घेतली नाही तर Vishal Patil अपक्ष लढणार असल्याच्या भूमिकेत असल्याचं बोललं जाते आणि त्यांच्या निर्णयाला विश्वजीत कदमांचा अर्थातच साथ असेल यात कुठली शंका नाही. परंतु यामुळे भाजपच्या संजय काका पाटलांना मात्र चांगलाच फायदा होणार असल्याचंही दिसून येते. त्यामुळे एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.